या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. नगर मनमाड महामार्गावर विसापूर शिवारात दोन ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला आहे. येवला तालुक्यातील विसापूर फाटा या ठिकाणी नगर मनमाड महामार्गावर दोन ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला असून अपघातामध्ये दोन्ही ट्रकचं नुकसान झालं आहे. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही ट्रक एकामेकामध्ये घुसले. अपघातात दोन्ही ट्रक चालका चालक हे गंभीर जखमी झाले असून अपघातामुळे दोन्ही ट्रकचं नुकसान झालं आहे. सुदैवाने यात जीवितहानी टळली. नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक या अपघातामुळे काही काळ विस्कळीत होती. जखमी ट्रक चालकांना उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचारासाठी आणण्यात आले असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान नगर मनमाड महामार्ग हा कायमच अपघातांचा सापळा तयार होतोय का, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अट्टल dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण: अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.